सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा सदस्य तथा आमदार मोहनराव मारुतराव हंबर्डे. आज फेसबुक लाईव्ह घेण्याचं कारण असं आहे की देशातील गोरगरीब जनतेचे मूलभूत प्रश्न समाज माध्यमामार्फत केंद्र सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित केलेल्या हॅक्स स्पीक ऑफ इंडिया अभियानाअंतर्गत आज काही मुद्दे आपल्यासमोर मांडू इच्छितो. जसं की आपणास माहीत आहे, सध्या जगावर कोरोनाचं भयानक संकट कोसळलेलं आहे. तसेच हे संकट आपल्या देशावरही आलं आहे. आज देशभरात लॉकडाऊनची परिस्थिती आहे. या संकटामुळे लाखो जनता बेरोजगार झालेली आहे. अनेकाच्या अन्नपाण्याचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. अशा गोरगरीब गरजूंना केंद्र सरकारने त्वरित आर्थिक मदत करणे व पाठबळ देणे हे सरकारचं कर्तव्य असून काँग्रेस पक्ष नेतृत्वाने केंद्र सरकारसमोर काही मागण्या उपस्थित केल्या आहेत. या मागण्या मी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मांडू इच्छितो. सर्वप्रथम गरीब कुटुंबाला रोख दहा हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा करण्यात यावे. तसेच काँग्रेस पक्षाच्या वतीने सुचविल्याप्रमाणे न्याय योजनेअंतर्गत पुढील सहा महिन्याच्या त्यांच्या बँक खात्यात प्रत्येक महिन्याला सात हजार पाचशे रुपये जमा करावे. तसेच यासोबत लघु व माध्यम उद्योगांना कर्ज देण्यापेक्षा थेट आर्थिक सहाय्य करावे, जेणेकरून माध्यम वर्गातील लोकांच्या हातातही पैसा जाईल. राज्यातील स्थलांतरित मजुरांना त्यांच्या राज्यात त्यांच्या घरी जाण्यासाठी प्रवास खर्चासह इतर सर्व खर्च केंद्र सरकारने करावा. तसेच या श्रमिकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली पाहिजे आणि मनरेगा अंतर्गत कामाचे दिवस दोनशे दिवसापर्यंत वाढून गेले पाहिजेत. गरीब कामगार शेतकरी वर्गाला आधार देणे हे प्रथम कर्तव्य आहे. तसेच राष्ट्र उभारणीत या वर्गाचा मोठा सहभाग आहे व आता हाच वर्ग संकटात असताना त्यांच्या मदतीला हात देऊन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिले पाहिजे. या सर्व मागण्या करत असताना मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा लोकप्रतिनिधी, राष्ट्रीय काँग्रेस लोकप्रतिनिधी म्हणून <clears throat> corona या नात्याने करोना संकट काळात मी माझा कर्तव्य पार पाडत आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या सूचनेनुसार मी माझ्या स्थानिक आमदार विकास निधीतून पन्नास लाख रुपये करोनाबाधित रुग्णासाठी यंत्रसामुग्री खरेदी करण्यासाठी आरोग्य विभागाकडे दिले आहे. तसेच या संकटाचा सामना करण्यासाठी मी माझ्या नांदेड दक्षिण मतदारसंघातील आवश्यक आवश्यक त्या ठिकाणी सॅनिटायझर, मास्क, फेस शिल्ड तसे अन्य गरजू वस्तू वाटप केल्या आहेत आणि माझ्या मतदारसंघातील कुठलाही गरीब व्यक्ती उपाशी राहू नये त्यासाठी मी माझ्या स्वखर्चातून शंभर क्विंटल तांदूळ जिल्हा प्रशासनास दिले आहेत. तसेच माझ्या वाढदिवसाचा खर्च टाळून माझ्या कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यामार्फत एक लाख सत्तेचाळीस हजार रुपये <clears throat> शंभर एवढा निधी करोना संकटाचा सामना करण्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी उपलब्ध करून दिला आहे. त्याच पद्धतीने आरोग्य विभागाच्या सतत संपर्कात राहून मी परिस्थितीचा आढावा घेत आहे. या व्यतिरिक्त स्थलांतर करणाऱ्या मजुरांना कायदेशीररित्या परवानगी मिळवून देणे देणे तसेच बाहेर येणाऱ्या लोकांच्या कोविड चाचण्या करून घेणे, त्याच राह त्यांच्या राहण्यासाठी व खाण्याची सोय करणे या सर्वांची मी व्यवस्थित काळजी घेतो. करोना संकटाचा सामना करत आहे. सध्या आपण करोनाबाबत लढाई करत आहोत, त्याकरता आपण सोशल डिस्टन्स व सुरक्षित राहावे. या सर्व सर्व मुद्द्यासह मी आपल्याशी संवाद साधला व आपण प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.